हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आजचा आपला हा जो ब्लॉग आहे तो फिशिंगवर होणार आहे, कारण की पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये डोल फिशिंग जास्त चालते. तर आज साहिलने डोल बांधली आहे, तर डोलीमध्ये काय काय मासे पडणार आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी पाहायला तुम्हाला या ब्लॉगमध्ये भेटणार आहे, तुम्हाला सर्व काही माशांची माहिती देतो. आणि बघा गाईज, पावसाळ्यामध्ये आमच्या कोळी लोकांची किती मेहनत असते. एवढ्या वाऱ्यामध्ये सुद्धा त्या डोली ओढायला लागतात. किती मेहनत आहे, किती वाऱ्यामध्ये स्ट्रगल करावा लागतो, ते सर्व काही माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि ब्लॉग आहे तो जास्तीत जास्त पहा, थोडे पण स्किप नका करू. तर चला आता आपण बघा जुने पुलावर आहोत. तर इथून आपण 7 नंबरपर्यंत चालत जायचं आहे आणि 7 नंबरला बोट आपली बांधलेली आहे. तिकडून आपण बोटीमध्ये बसूया आणि पोचू आपण आपल्या डोल बांधलेल्या स्पॉटवर. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. सो गाईज, वातावरण बघू शकता तुम्ही आणि समुद्र बघा किती खवळला आहे. जसं जसं आता आपण आत जाऊ बोटीमध्ये तसं तसं समुद्राचा प्रमाण खवळण्याचं प्रमाण वाढेल. हे बघा, आता सध्या आपण पुलामध्ये आहोत म्हणून तुम्हाला तेवढं काही समजून येत नाही आहे. सो गाईज, आपल्याला बघा इकडून उतरायचं आहे आणि बघा आपली छोटी होडी, ती मोठी बोट. तर बघा असा स्ट्रगल आहे, इथून आपल्याला खाली उतरायचं आहे.
काही पावसाला सुरुवात झाली बघा. एवढा टाइम पडत नव्हता, आता बरं व्हिडिओ काढेन, ब्लॉग बनवेन, तर पावसाला सुरुवात झाली. तरी पण जेवढं दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. आणि वारा बघू शकता तुम्ही, उभा राहता येत नाही एवढा वारा आहे. आणि एवढ्या वाऱ्यामध्ये आपल्याला डोली ओढायची आहे दोन. चला कंटिन्यू राहा. वर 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 आहे का कोणाचं? सो गाईज बघा, डोलवराला गेले तर सुरुवात 10-15 मिनटं लागलं. वाहन भरपूर होते म्हणून आपल्याला डोल सुटत नव्हती, ते आता सोडली. तर साहिल एकटा ओढतोय कारण पाऊस भरपूर आहे. पावसामुळे फोन तिथे ॲडजस्ट करता येत नाही कॅबिनच्या वरती, म्हणून साहिल एकटा ओढतोय डोल. दुसरी डोल मी ओढेन. ही डोल आहे ना गाईज भरपूर मोठी आहे, म्हणून दोघांची हालत बेकार. अजून काही आयला नाही. जसा मासली चालू होईल तसा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हे बघा बोनी बोईस आयला, बोईस. हे बघा जिवंत. हे बघा गावरी आलते बघा. हे बघा तो उडला. हे बघा जिवंत. हे बघा म्हणे मुझे छोड दो. बघा समोर बघा, कोलबी आली बारीक जिवंत कोलबी आहे. शेपटी मिरते माझ्या हातावर. बोई सायला बघा, त्याला टाक खाली. मस्त मासली आहे, मिक्स बोईस जास्त आहे. येते का नाही अजून लास्टचा भाग? हा बाबा बाबा, हे उचलल का आपल्याला? <laughs> अरे उचलल का आपल्याला? हा दोन, तू दोन भाग कर ना.
ऐसाच एक याच्यानच
काय एक याच्या चाल्या योगा कमी खोंडा बारका आहे. बाबा बाबा बाबा. हा या बघा काय जिवंत जिवंत लाईव्ह लाईव्ह भाव. हा बघा काय, हे बघा पावसाळ्यातली मच्छी. हे बघा साप पण आहे. हे बघा, हे बघा गाईस मिक्स भाव. हे बघा चिंबोऱ्या बिंबोऱ्या ते सगळं आहे. हे बघा मुंडल जिवंत सगळा भाव मिक्स. सो गाईज आपली एक डोल उचलून झालेली आहे आणि आता आपण दुसऱ्या डोलीवर चाललोय. भरपूर वेळ लागतोय कारण की वारा आणि पाऊस आहे ना भरपूर आहे. एवढ्या वाऱ्या आणि पावसामध्ये डोल उचलायचा म्हणजे खाऊ नाही. आणि आपल्याला एवढी मेहनत झाल्यानंतर पाहिजे तसा भाव पण भेटलेला आहे. म्हणजे भरपूर आनंद तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघू शकता, कारण की मेहनत एवढी आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला फळ भेटणं गरजेचं आहे. तर फळ आपल्याला भेटलेलं आहे, बघू शकता तुम्ही माझ्या मागे भरपूर असे आपल्याला मिक्स मच्छी भेटलेले आहे, म्हणजे मासे भेटलेले आहे. आता या डोलीमध्ये आपल्याला काय भेटलंय ते पण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ खूप छान होते, चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू आपण दुसऱ्या डोलीवर जाऊया. सो गाईज हे बघा आपला पाव. तो बघा, हे बघा चुंबर मोठ्या
परल्या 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 आतला परल्या. हा ती जात ती जात ती बघ. शानाचे शानाचे
तर बघा गाईस भाव, हे बघा डिवरा, बारीक चिंबोऱ्या जाम होती. बघा बोईस. तर चला आता आपण सॉर्ट आउट करून घेऊ यांची. जितारी काय गेली? हे बघा ही बारीक जितारी, हे बोईस, हे बघा साप लिव्हर. गाईस कचरा फेकू नका. हे बघा कैसा कचरा येते आमच्या जालन डोलीन. बघा वडा, वडा मासा वडा. हे बघा चित्री कोलबी कलर कलरची. पिलसा काय झाला? बघा आता तुम्हाला सॉर्ट आउट करताना दिसेल. जिवंत भाऊ बघा, जिवंत पैस, जिवंत पिलसा बघ, पिलसा बघा, पिलसा बघा, जिवंत बघा, कस नाही बघा, जिवंत आहे नुसता. तर गाईज आपल्याला बघा दोन पिशव्या भरल्या भाऊ, एक पिशवी आणि एक पिशवी, अशा दोन पिशव्या भाव आहे. आणि यान बघा यो आपल्याला हे बघा करपाल्यातील जिवंत वर्षी, हे बघा वर्षी, बघा जिवंत कालेटा जिवंत आहे बघा. बघा खरबी जिवंत. तर गाईज कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग? I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल आणि बघितलीच असेल तुम्ही माझी आजची मेहनत. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. आणि चॅनलवर जर कोण आपल्या नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण ना ब्लॉगला इथंच एंड करू. भेटू आपण अशाच आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.